Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. तरुणाईला व्यसनाच्या विळख्यात ओढणाऱ्या गुन्हेगारांविरोधात कल्याण पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली. खडकपाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एन डी पी एस गांजा तस्करी प्रकरणात तब्बल सतरा आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गांजा तस्करी प्रकरणी मोक्का अंतर्गत झालेली अशा प्रकारची ही पहिलीच कार्यवाही आहे. खडकपाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशीसह भारतीय हत्यार कायदा कलम प्रमाणे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कार्यवाही पथकाकडून केला जात आहे. या तपासादरम्यान आतापर्यंत तेरा आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तब्बल एकशे पंधरा किलो गांजा, गांजा वाहतुकीसाठी वापरलेल्या दोन मोटरकार, एक बुलेट, एक ऑटोरिक्षा, एक ॲक्टिवा, एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसं, दोन वॉकी टॉकी संच चार्जरसह असा सुमारे सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं एकवीस ऑगस्ट रोजी झालेल्या कारवाईत एकाच गुन्हेगाराकडून बासष्ट किलो गांजा, पिस्तूल, वॉकी टॉकी संच जप्त करण्यात आले होते. या प्रकरणाच्या तपासात अजून चार आरोपींची नावं समोर आली असून त्यांचा शोध सुरू आहे. प्राथमिक चौकशीतून उघड झालंय की ही टोळी मागील तीन वर्षांपासून अंमली पदार्थांची खरेदी, विक्री, तस्करी तसंच पुरवठा करून अवैध मार्गानं मोठ्या आर्थिक फायदा मिळवत होती. आरोपी एकमेकांच्या संपर्कात राहून कधी एकत्र तर कधी स्वतंत्रपणे विविध साथीदारांच्या मदतीनं हा बेकायदेशीर व्यवसाय करत असल्याची माहिती डी सी पी अतुल झेंडे यांनी दिली आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला, म्हणजे आपली स्पेशल स्क्वॉड जे नेमलेलं आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता अनिल गायकवाड पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम, उडीसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने. आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात, त्यामध्ये विशाखापट्टणम असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, बदलापूर असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं. असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत. आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं. एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपासात निष्पन्न आलं. हा तपासात निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जे कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता त्याच्यामध्ये मोक्का सेक्शन अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय additional C P sir Sanjay Jadhav सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता. आणि त्या ह्याच्यामधून ती परवानगी मिळाल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा पोलीस स्टेशनला, त्याच्यामध्ये एम सी ओ सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे. आणि आपल्याकडे ही ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे.
तसंच या टोळीचा गुफरान हन्नान शेख हा प्रमुख असून त्याच्यासह इतर सोळा साथीदारांविरुद्ध मोक्कांतर्गत ही कारवाई करण्यात आली. या टोळीनं ठाणे, कल्याण, बदलापूर, सोलापूर, पुणे यासह महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये तसंच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम परिसरात तरुणाईला अंमली पदार्थांच्या आहारी लावलं आहे. व्यसनाधीन झालेल्या तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होत असून ते गुन्हेगारीकडे वळत असल्याचे गंभीर वास्तव तपासातून समोर आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.